ही आहे श्रवण, शेतात घेऊन आलाय मला ह्या गाडीवर.
हा.
आणि ही चक्कू ह्याला काय लागलं नाही. इथं आपलं आंबा, इथं आंब्याला आंबा लागलं ते असं मस्तपैकी तुम्ही बघू शकता.
आणि पिकायला
पण गळते ते थोडं थोडं चांगलं दिसतं ते. होतं ना एक महिन्यात मोठं.
12 कॅरेट दिसते नाही.
बोल. बोल काय अजून?
काय?
काय म्हणतो, कुठं आलाय तू?
आम्ही आलोय दुबई फाट्यावर आता माळाला.
हा ना?
हा.
कुठं?
इकडं.
इकडं सगळे कुसळ येते का?
हा.
मग ह्या कुसळांचं काय करायचं?
पिटवून द्यायची ती, पण सवड होय ना आता.
हय, ही जी आहे ती कोणाचं आहे सगळं?
हे आपलंच आहे, दिसन तेवढं आपलंच आहे हे.
हे ना?
हे माळ इकडे पडे काय कोण कराय नाही.
म्हणून ती पडी काय ना?
हा.
हा. श्रवण, रानात कशाला आलाय तो?
आम्ही गावात.
पेरू न्यायला आलोय, पण पेरूच संपले ते. ह्या साईडला बी आहेत आंब, थोडंफार दिसतं ते, पण गळतं तेच उन्हामुळं. काय झालं त्याला काय माहिती. भाऊ, बाय आहेत का कुठं? बाय आहे ते इथं. आलंय की.
हाय मित्रांनो.
ही आहे लसूण, हा आहे कांदा.
ही आहे गवार.
ही आहे गवार.
पलीकडे हाय पेरू.
तिकडची बी आहे गवार मोठी झालेली. ते मोठी आणि ही बारकी.
इकडं सगळा माळ आहे. आपल्याच रानात रोड आहे.
हे श्रवणच्या बापाचा माळ आहे, बघू शकता तुम्ही.
हा.
पण ती काय आहे, श्रवणला कामामुळे होत नाही ह्या करणं, म्हणून ते पेटवून द्यायचं आहे.
पेटवायचा आहे. रानमावशी ही. हा, मोठी कुठे गेल्या? गाडी आणली तुम्हाला. कुठे गेलती काकी? आणि काका कुठे गेला? काय?
पहिली माणसं ही बघून गाडी द्यायची. काय?
ए, खुर्ची घ्या पटली.